आपण वार्ड क्रमांक 12मधून निवडणूक लढवतात, काय सांगाल?
वॉर्ड क्रमांक 12मधून मी निवडणूक मी स्वतः लढवत नाही, तर नगरातले जेवढे नागरिक आहेत त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने मी आज निवडणूक लढवतो आहे. आणि पुढे देखील म्हणजे मी नगरसेवक म्हणून मी तिथे त्यांच्या सेवेसाठी जाणार आहे आणि 24 तास त्यांच्यासाठी याच्या आधीही उपलब्ध होतो आणि याच्या पुढेही उपलब्ध असणार आहे.
काय सांगाल विकास कामांसंदर्भात आपण काय सांगाल?
मी माझं म्हणणं नेहमी तेच असतं की पारदर्शक व्यवहार असले पाहिजेत. आता एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर वाड्यामध्ये जे रस्ते झालेत ते आत्ताच उधळायला लागलेत. प्रत्येक नगरसेवकाचं मी म्हणतो 12 नंबर वॉर्डचा नगरसेवकच नाही तर वाड्यातील सगळेच्या सगळे 17चे 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांनी ह्या क्वालिटी वर्ककडे लक्ष दिलं पाहिजे. आता हे आत्ताच रस्ते उधळायला लागले, हे 2-4 वर्षात पुन्हा तुम्हाला बनवावे लागणार आहे. म्हणजे प्रशासनाचा निधी पुन्हा पाण्यात गेल्यासारखा होणार आणि जनतेला त्रास व्हायचा तो होणारच आहे. म्हणून जर पारदर्शक आणि जर क्वालिटी वर्क केलं तर पुन्हा पुन्हा तीच समस्या जनतेला भोगायला लागणार नाही.
मागील कार्यकाळात या प्रभागामध्ये विकासाची कामे झालीत का?
तेच म्हणलं, विकासाची कामं झालेत, सगळेच झालेत असं म्हणणार नाही, कारण बरीचशी कामं बाकी आहेत. गार्डन सारखे हे बाकी आहेत, दिवाबत्ती अजून सगळीकडे झाली नाही आहे, असे गटारी सगळीकडे झालेली नाही आहेत, क्वालिटी वर्क कुठे झालेलं नाही आहे. ह्या गोष्टींकडे सगळ्या नगरसेवकांनी आणि स्पेशली मग माझं पूर्ण लक्ष असतं. मी फक्त 12 नंबर वॉर्डसाठी म्हणत नाही आहे, मी पूर्ण वाड्याकडे लक्ष देईन, एवढी ग्वाही मी वाडे शहराला आणि वॉर्ड क्रमांक 12च्या सगळ्या नागरिकांना देतो.